तर मित्रांनो, आपण आज एन्जॉय करू खारघरचा Festival आणि मस्त मजा येणार आहे, धमाल मस्ती आहे. आज मी ताई सना घेऊन आलो आहे, सो त्यांच्यासोबत आलो आहे आणि आजचा दिवस एन्जॉय करणार आहोत आपण फिश टनलमध्ये आणि तसेच खारघरचा Festival. सो बघूया आपण या व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटते. I hope सगळ्यांना प्रत्येकाला मस्त नवनवीन काहीतरी बघायला भेटणार आहे आणि मासे बघायला भेटणार. इथं समोरच तिकीट काउंटर आहे फिश टनलचा. समोर इथून शार्कमधून आपण गेल्यावर बघूया फिश. यो आमचा केनी, जय केनी. मासे बघण्यासाठी आपल्याला तिकीट काउंटर समोर आहे. या तिकीट काउंटरवर शंभर रुपये प्रति व्यक्ती आणि तीन वर्षाच्या लहान बालाला फ्री तिकीट आहे. आणि हा समोर शार्क, शार्कचा दात मोजा. असं आपण हे तिकीट घेतलेलं आहे, शंभर रुपये एंट्री फी. यो पा कसला रागान बघतोय, बघायला भेटेल का आपल्याला आतमध्ये? फुल क्राऊड आहे, फुल गर्दी आहे. पार्किंगला पण बहुतेक जागा नाही, ऑसम भरलेले आहे पूर्ण पार्किंग. आणि सो आपण आता एंट्री करतो. खारघर महोत्सव दोन हजार तेवीस आणि चोवीस धमाल मस्ती आलेल्या सर्व प्रेक्षक मान्यवरांचे हार्दिक स्वागत. सध्या भाऊ खारघर गावचे युवा उद्योजक आणि आमच्या बाच्यांचे मामा आलेले आहेत. या या या, काय बोलता हो बाकी? मजेन. एंट्री केली आणि या ठिकाणी बघू शकता आपल्याला फिश टँक बघायला भेटतात, त्यामध्ये छोटे छोटे मासे आहेत. खवल्या आहेत, खवल्या. <laughs> या खवले माश्यान. मग काय खवल्या नाही, मग काय काय सांग वलक भाऊ, काय या कवले मासेच आहेत ना हे? हे ब हिरव पोपटी पापलेट ब, हा पापलेट ब, हे बघ काय आहे? आम्ही काय कारंजलोत नाही, आम्हाला काही माहितीच नाही. सो असं मस्त बारीक बारीक आहेत, मस्त भारी बघायला वाटतंय, मस्त आहे ते बाबा. ब्लॅक ब्लॅक कुठलं फिश?
या पा,
गोल्ड फिश
एकदम गोल्ड आहे, चोवीस कॅरेट,
चोवीस कॅरेट
चोवीस कॅरेटचा सोना,
दिला.
सोन्या पन्नास पन्नास. आईला आगलाय वाटत तो. ये बघ काल काल डोमकूर कसं बसलं.
दोनपूर
हा डाकू चांगलं डोमकूर आहे ते, शांत बसलं ना एक जागी.
डाकू मासा
मित्रांनो आपण बारीक बारीक मासं बघलं ना, आता मोठं मासं बघायला जाऊ आणि आपल्याला उत्सुकता आहे शार्क बघण्याची. आणि बघूया आपल्याला शार्क बघायला भेटते का. आपण आता शार्क बघणार आहोत, शार्क. मग मित्रांनो हे कुठलं मासे आहेत सांगा, आम्हाला पण माहिती नाही. कायचे काय दिसतं भाऊ ऍक्टिव्हाने.
वेगळंच आहे.
एक एक आठ. ए ए बाला तुझं नाव काय र? तो बघ पांट्या बघ असणार, अर्धा किलोचा पांट्या आहे. पांट्या बघ पांट्या, विवू पांट्या बघ, तो बघ पांट्या. हे विवू पांट्या बघ असणार ना, हे बघ. न्यावाचा का फ्राय करायला? ए विवू फ्राय करायला न्यावाचा का? पुढं पुढं चल बोलत, चल ये. आईला या बघ कारवाली, कारवाली पण सोरल्यान मस्त आहे इथं. आईला एक नंबर. बघा मित्रांनो आपल्याला थ्री डी मध्ये बघायला भेटते कारवाली कशा पावतान द्या. आणि ते आपण बघायचे असतील खारघरला या Festival ला, दोन महिन्याचा Festival आहे आणि शंभर रुपये प्रवेश फी आहे फक्त. शंभर रुपयामध्ये आपल्याला कारवाली बघायला भेटतील थ्री डी मध्ये एकदम फिरताना. बघायला पब्लिक बघा किती फी झाली. आईला ए ये बघ काल काल मासा आपलं फंटे पा. आता मेन एंट्री आहे टनलचा मेन पार्ट आता येणार आहे आणि थांबलो, फुल गर्दी झाली. दाखवते तुम्हाला. इथं आम्हाला शार्कने बघायला भेटलं, सो आम्ही तुम्हाला दाखवलं मागाशी तो शार्क, तो समजून बघा. ही बघा पब्लिक आता फुल गेटवर क्राऊड झालेला आहे. कुठलं तुम्ही? अरे यानं कुठेतरी बघितल्यासारखं वाटते. सो बेलवलीची पाहुणी पण आलेली आहेत टनल बघण्यासाठी. बघू शकता खारघरचा टनल कुठ कुठपर्यंत पोहोचलेला आहे आणि आपल्याला थ्री डी मध्ये मासं बघायला भेटतात. क्राऊड बघा फुल गर्दी झालेली आहे व्हिडिओ काढण्यासाठी. आणि इथं ताई सेवा करतात, त्यांचं काम करतात. आम्हाला इथं एक मिनिटाने एवढा गरम झाला, पण ताई बघा मेहनतीन उभ्या राहिल्या, त्यांचा काम बजावतात त्या. आणि हे बघू शकता थ्री डी मध्ये फुल मासा आहेत बघायला भेटतात आपल्याला मस्त.
सो या Festival चा यो मेन आकर्षण आहे खास म्हणजे इथं जो बनवलाय ना टनल, यो खास आकर्षण आहे. शंभर रुपये प्रवेश फी म्हणजे काहीच नाही, याच्या पुढं शून्य आहे, नथिंग आहे. तो एक नंबर आहे या, न- नक्की या तुम्ही. असं बघा मास एक नंबर. हे बघ किलो किलोचा आहे. आणि पब्लिक काय चालत नाही, फुल गर्दी झालेली आहे, गचाट झालेली आहे. बाबा याला शार्क समजून घ्या, मुशी आहे ती, शार्क समजून घ्या. आम्हाला शार्क नाही बघायला भेटलं. हे बघ उलुलुलुलुलु यो चिपकू बा, चिकाटला का चिकाटला. तर मित्रांनो आम्ही तर fish Tunnel बघितला, एक नंबर वाटला, पैसा वसूल आहे शंभर रुपयामध्ये. आणखी काय पाहिजे आपल्याला. आता आपण आलो एंट्रीमध्ये, म्हणजे आतमध्ये आलेलो आहोत आणि आता आपण आतमधला बघूया Festival कसा भरलेला आहे, या ठिकाणी कोणकोणत्या वस्तू आहेत. आणि नक्कीच प्रत्येकाने म्हणजे या इथे fish Tunnel बघण्यासाठी सो मस्त आहे, प्रत्येकाला आवडेल. प्रत्येकाने बायकोला घेऊन या, गर्लफ्रेंडला घेऊन या, आईला घेऊन या, दादाला घेऊन या, बाबाला घेऊन या, काकाला घेऊन या, मामाला घेऊन या, सगळ्यांना घेऊन या. ठिकाणी बघू शकता लेडीज पर्स किंवा किचन विचन आहेत मस्त. ता त्या बिच्छू नाही कर हे बुधबावले सगळे या सकाळचे मस्त दिसतात, पण रात्री त्यांचे का बघितला ना का फाटे मोठ्या मोठ्याचे फाटे या बुधबावले आहेत सगळ्या, कशा टांगवल्या पा ता त्या बिच्छू. बापसाने पिराला आणले तर काय पाहिजे तुला, काय पाहिजे सांग, घेईल घेईल पप्पा घेईल, काय पाहिजे तुला बाबू, तुला काय पाहिजे?
बोलून आम्हाला बोलून पाहिजे.
बाकी तुम्हाला कशी काय आयडिया आली इथले Festival ची,
आपले साडू नाही त्याची.
कसा वाटला आता यो fish Tunnel जो बघितला?
एक नंबर Festival, एक नंबर भारी वाटलं.
एक नंबर आहे, पैसा वसूल आहे ना?
पैसा वसूल म्हणजे फुल पैसा वसूल आहे.
<laughs> मेन अट्रॅक्शनच तो आहे. आता पप्पाला काय सांगतोय?
देरिया काय का ते कॉर्न कॉर्न बेल आहे, मस्त मिक्स करून. सो चटाका पटाका आयटम, स्वांग स्वांग स्वांग. सगळ्या म्हणजे लेडीजच्याच वस्तू आहेत. हे डोक्यान घालायचं पट्ट बिट्ट. डॉल्फिनची मजा. हा डॉल्फिन बघा, डॉल्फिनला बघा अशी गोल गोल दात. हे बघ बटाटा, पोटॅटो रिंग्स.
नाही नाही का?
तो आम्ही मंगानी स्मोक बिस्किट खाला, त्याला पावर नाही ना काही नाही, दूर नाही ना काही नाही. इथं आता कपबशी आली ना, ती कपबशी चालू झाली. आता कपबशी मध्ये कशी पब्लिक मजा घेते ती बघू. पोरांचा पालना आहे आणि परनू बसली पालण्यामध्ये, दिस बी नाही ती ब तिकडं बसली, दिस बी नाही. ए माई इकडं बघ, हाय पब्लिक.
कसास आणि कसा वाटला आजचा Festival?
बरा आहे, खूप चांगला आहे.
इथं काय काय खालास
पिझ्झा खाला, बर्गर खाला, सगळा खाला.
आणि पाल्यान कुठले बसलेला?
आकाश पाळणा एक नंबर.
कसा वाटला आकाश पाल्यान? एक कप बशीन बसलेला का मागचे?
बसून नको, कब्बशी आम्ही चहा प्यायला वापरतो.
कार आणि वडीन पोरी बिरी भेटल्या का काही मैत्रिणी?
वडीन बसलेलो
ये बड़ी अच्छी बात कही आप.
मी, त्या पोरींच्या नादी नाही लागत. आपली शाळा ना अभ्यास बस.
हा कत कतविलास?
दहावी.
ओम साईराम.
ओम साई.
जय का ऐक नाही मंडळी, आम्ही तर आता निघालो, एक्झिट केलेला आहे आणि थोडासाच एक्सप्लोअर करायला केला आहे, कारण लहान पोरा होती सोबत तो, सो त्यामुळं आम्हाला काही बघायला नाही भेटला. आणि एक्सप्लोअर केला आहे तेवढा भारी आहे. fish Tunnel बघायला भारी भेटते आपल्याला. आतमध्ये गेल्यानंतर एवढा काही खास नाही, म्हणजे सगळ्या गोष्टी आहेत खावा पिवाच्या. पण पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा याल सोबत पाणी तुम्हाला फेस्टिवलमध्ये कुठंच भेटणार नाही, म्हणजे नो बिसलरी आणि नो वॉटर असा इथला Festival आहे. सो लहान पोरं असताना सोबत त्यांना सोक लागते, आपण कुठली गोष्ट खाली त्यानंतर सोक लागते. सोबत येताना पाण्याची बॉटल घेऊन या. आणि Festival तसा ओके आहे, पण fish Tunnel बघण्याचा एक मेन इम्पॉर्टंट भाग आहे, एक मेन इम्पॉर्टंट पार्ट आहे. सो नक्की तुम्ही एकदा व्हिजिट द्या. आणि मित्रांनो, ही ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन म्हणणार व्हिडिओसोबत. सो चला आता मी Sameer Patil आपली रजा घेतो. Tata bye bye, take care, see you again. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, कामामध्ये व्यस्त राहा, एकदम तंदुरुस्त राहा. Bye bye.